काय मग बाप्पा येत आहेत तर गव्हाची खीर बनवायची ना, कशी बनवायची? चला तर मग आजच्या रेसिपीला आपण सुरुवात करूया. सर्वात अगोदर इथे आपण गव्हाची खीर बनवण्यासाठी पाव किलो गहू घेतलेले आहेत. आता हे गहू आपल्याला स्वच्छ निवडून घ्यायचे आहेत. गहू स्वच्छ निवडून घेतल्यानंतर यामध्ये पाणी घालून आपल्याला हे गहू 2 ते 3 वेळा स्वच्छ धुवून घ्यायचे आहेत. आता इथे आपण पाण्याने हे गहू स्वच्छ धुवून घेतल्यानंतर यामध्ये आपल्याला गरम पाणी घालायचं आहे. इथे मी 2 ते 3 ग्लास गरम पाणी यामध्ये घातलेलं आहे. आता गरम पाणी घातल्यानंतर यावरती आपल्याला प्लेट ठेवून हे गहू 5 ते 6 तासांसाठी असेच भिजत ठेवायचे आहेत. तुम्ही जर सकाळी खीर करणार असाल तर आदल्या दिवशी रात्री हे गहू आपल्याला या पध्दतीने भिजत ठेवायचे आहेत. आता इथे आपण यावरती प्लेट ठेवून असेच 5 ते 6 तासांसाठी हे गहू छान भिजण्यासाठी साईडला ठेवून दिलेले आहेत. आता एक 5 ते 6 तासानंतर गहू ते छान असे भिजलेले असतील. खिरीचे गहू करण्यासाठी गहू इथे आपल्याला चांगला भिजलेला असणे गरजेचं आहे, नाहीतरी खीर खाताना गहू आपल्याला यामध्ये कचकच लागू शकते. यासाठी खिरीचे गहू आपल्याला छान असे भिजवून घ्यायचे आहेत. पाहू शकता तुम्ही इथे आपले हे गहू चांगले भिजलेले आहेत. आता यानंतर गॅसवरती मी कुकर ठेवलेला आहे. आता या कुकरमध्येच आपल्याला आपण जे गहू गरम पाण्यामध्ये भिजत ठेवले होते ते गहू आपल्याला या कुकरमध्ये घालून घ्यायचे आहेत. इथे मी आता हे सर्व गहू या कुकरमध्ये घालून घेतलेले आहेत.
आता यामध्ये आपल्याला आणखीन 1 ग्लास पाणी यामध्ये घालून घ्यायचं आहे आणि कुकरला टोपण लावून इथे आपल्याला कुकरला 4 ते 5 शिट्टी देऊन घ्यायचे आहेत, जेणेकरून गहू छान असे शिजले जातील. आता इथे मी कुकरला 4 ते 5 शिट्ट्या देऊन घेते. आता कुकर थंड झाल्यानंतरच आपल्याला कुकरचे टोपण काढून घ्यायचं आहे आणि पाहू शकता तुम्ही इथे आपले हे गहू छान असे शिजून तयार झालेले आहेत. गहू शिजवताना इथे आपल्याला हे गहू फुटणे गरजेचं आहे, म्हणजे याची खीर अतिशय छान अशी तयार होते. आता इथे आपले हे गहू छान असे शिजवून तयार झालेले आहेत. आपण हे आता एका साईडला ठेवून देऊयात. आता यानंतर एका छोट्या कढईमध्ये आपल्याला थोडेसे तूप घालून घ्यायचं आहे आणि या तुपामध्ये आपल्याला पातळ असे सुके खोबरे चिरून घ्यायचे आहेत आणि हे खोबरे आपल्याला छान असे तुपामध्ये गोल्डन कलर येईपर्यंत भाजून किंवा तळून घ्यायचे आहेत. इथे मी थोडेसे तूप घातलेलं आहे आणि या तुपामध्ये मी हे खोबरे छान असे परतून घेते. आता पाहू शकता तुम्ही खोबऱ्याचा कलर हा चेंज झालेला आहे. आता आपण हे खोबरे एका प्लेटमध्ये काढून घेणार आहोत. आता यानंतर याच तुपामध्ये आपल्याला ड्रायफ्रूट्स देखील छान असे तळून घ्यायचे आहेत. इथे मी काजू बदाम बारीक असे चिरून घेतलेले आहेत आणि यामध्ये थोडेसे मनुके घातलेले आहेत. आता आपण हे छान असे गोल्डन ब्राऊन कलर येईपर्यंत तळून घेणार आहोत. आता इथे आपण हे ड्रायफ्रूट्ससुद्धा एका प्लेटमध्ये काढून घेऊयात. आता यानंतर या शिजवलेल्या गहूमध्ये आपल्याला बारीक चिरून घेतलेला गूळ घालायचा आहे. इथे मी 2.5 वाटी गूळ वापरलेला आहे. गूळ इथे तुमच्या आवडीनुसार तुम्ही कमी जास्त करू शकता. तुम्हाला जर जास्त गोड हवे असेल तर तुम्ही आणखीन यामध्ये गूळ वाढवू शकता. आता हा गूळ घातल्यानंतर आपल्याला हे चांगले मिक्स करून घ्यायचं आहे. इथे मी एक 2 ते 3 मिनिटांपर्यंत हा गूळ यामध्ये चांगला मिक्स करून घेते. आता गूळ यामध्ये चांगला मिक्स केल्यानंतर आपण जे ड्रायफ्रूट्स आणि खोबऱ्याचे काप तुपामध्ये तळून घेतले होते ते आपल्याला यामध्ये घालायचे आहेत आणि पुन्हा एकदा आपल्याला हे चांगले मिक्स करून घ्यायचं आहे. एक 2 ते 3 मिनिटांपर्यंत आपल्याला हे चांगले मिक्स करत राहायचं आहे.
आता हे चांगले मिक्स केल्यानंतर यावरती आपल्याला दुधावरची साय घालायची आहे. आता साय घातल्यानंतर इथे आपण पुन्हा एकदा हे चांगले मिक्स करून घ्यायचं आहे. दुधावरची साय घातल्यामुळे खिरीला अप्रतिम अशी चव येते, त्यामुळे इथे आपल्याला साय ही आवर्जून घालायचीच आहे. आता इथे आपण हे चांगले मिक्स करून घेतलेलं आहे. यानंतर आपल्याला पुन्हा एकदा कुकरला टोपण लावून घ्यायचं आहे आणि कुकरला 1-2 शिट्टी देऊन घ्यायची आहे. आता इथे मी कुकरला 2 शिट्टी देऊन घेतलेल्या आहेत. पाहू शकता तुम्ही इथे आपली ही खीर मस्त अशी तयार झालेली आहे. तर तुम्ही सुद्धा यावर्षी नक्कीच या पध्दतीने गव्हाची खीर बनवून पहा आणि कशी झाली ती कमेंट करून नक्की सांगा. तुम्हाला जर हा व्हिडिओ खरंच आवडला असेल तर नक्कीच हा व्हिडिओ आपले मित्रमैत्रिणी आणि नातेवाईकांसोबत शेअर करा. व्हिडिओ अगदी शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल धन्यवाद.